व सायंकाळी ना पृथ्वी ही सूर्याच्या प्रखर किरणाच्या बाजूला जात असते. सूर्याची प्रखर किरणाच्या बाजूला जाते पृथ्वी संध्याकाळी, बरोबर आहे ना? सूर्यापासून पृथ्वी दूर जाते, म्हणजे नाही का बाजूला जाते. त्यावेळेस पृथ्वीच्या पोटामधील अग्नी वर सूर्याची प्रखर किरणे पडत नसल्यामुळे पृथ्वीच्या पोटामधील अग्नी हा शांत होत असतो. पृथ्वी बाजूला झाली की त्याच्यावरती हे पडत नाही, मग तो अग्नी शांत होतो पृथ्वीच्या पोटातला.
किरण पडत नाही.
त्यावेळेस पृथ्वीच्या पोटामधील अग्नीची वाफ वायू वर येत नसल्यामुळे समुद्राचे पाणी हे शांत झालेले असते. त्या समुद्राचं पाणी शांत होतं व जेव्हा समुद्राचे पाणी शांत झालेले असते त्यावेळेस आपण समुद्रात आहोटी आली असे समजतो.
समज.
म्हणजे जेव्हा सूर्याची किरणं पाण्यावर पडतात तेव्हा ते पाणी उचललं जातं वरती, त्याला आपण काय म्हणतो, भरती आली.
हां. भरती आहे.
जेव्हा ते पृथ्वी बाजूला जाते तेव्हा सूर्याची किरणं त्याच्यावर पडत नाही, मग पृथ्वीच्या पोटातला अग्नी शांत होतो, मग ते समुद्राचे पाणी आपोआप खाली बसतं, त्याला आपण काय म्हणतो, आवटी आली.
हो.
आलं का लक्षात? आलं का ध्यानात?
ओहोटी कमी होतो कमी.
हां. श्री प्रमुख 11वे पंचमहाभूत कोळसा यांच्या पृथ्वीच्या पोटामधील अग्नीच्या उष्णतेमुळे समुद्राच्या पाण्यात भरती व आवटी येत असते. सूर्याच्या किरणामुळे समुद्राला भरती येत आवटी येत असते. श्री प्रमुख 11वे पंचमहाभूत कोळसा हे पृथ्वीच्या पोटामधील अग्नीमुळे जळत असतो. हां, जळत असणारा नष्ट होणारा कोळसा अग्नी निर्माण होण्यासाठी कमी पडून देत नाही. म्हणजे कोळसाचे पंचमहाभूत आहेत पृथ्वीच्या पोटात, तर आता कोळसा सारखा पेटलेला आहे, मग तो जळतो का नाही, नष्ट होतो कोळसा, संपून जातो.
हां.
मग हे जे पंचमहाभूत ज्या कोळसा आहेत पृथ्वीच्या पोटात ते कोळसा निर्माण करत राहतात, कमी पडून देत नाही.
पडून.
मनुष्य पण काढतात ना देव त्या पृथ्वीच्या पोटातून कोळसा.
काढतात पण हे निर्माण करत राहतात कोळसा, त्याच्यामुळं कोळसा कमी पडत नाही.
हं.
नाही तर कोळसा कमी पडला की पृथ्वी फिरायची थांबल,
हो.
हम्म.
बरोबर आहे ना? म्हणून कोळसा ते निर्माण करतात एकसारखा, जसा कमी पडतोय तसा निर्माण करतात.
ते कमी पडून देत नाही कोळसा पृथ्वीला त्या अग्नीसाठी. हां, स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्यासमोर स्त्री प्रमुख 11वे पंचमहाभूत कोळसा हे थांबलेले असताना स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्या उजव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीपासून तलवार, त्रिशूळ, गदा, कमंडलू, धनुष्यबाण, सुदर्शन चक्र ही शस्त्रे निर्माण झाली. ती शस्त्रे स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी स्त्री प्रमुख 11वे पंचमहाभूत कोळसा यांना ही शस्त्र दिली. जी काही शस्त्र निर्माण झाली ती त्यांना दिली. त्यांना वाहन दिलेले नाही, ते इकडे तिकडे जात नाही. त्यानंतर स्त्री प्रमुख 11वे पंचमहाभूत कोळसा यांनी ज्योतीचं रूप धारण केलं व ती ज्योत स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्या बाजूला थांबली. म्हणजे कोळशाचं कार्य तुमच्या ध्यानात आलं का? काय काय मोठं कार्य आहे त्यांचं आणि महत्त्वाचं आहे.
कोळसा नसला तर पृथ्वी फिरणारच नाही.
हां, आणि समुद्राला भरती आवती येणार नाही.
भरती येणार नाही.
ते बंद करा ना. स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप वातावरणामध्ये उभे राहिलेले असताना त्यांच्या डाव्या डोळ्यामधून एक ज्योत प्रकट झाली. त्यांच्या डाव्या डोळ्यातून एक ज्योत प्रकट झाली दिव्यत्व शक्ती स्त्री मानव रूप यांच्या, व त्या ज्योतीने स्त्री प्रमुख 12वे पंचमहाभूत सिसे, सिस सिस जे असतं ना, सिसे या नावाने रूप धारण केले.